दीपक भाऊच्या आणि सगळ्याच आयोजकांच्या मनात फार मोठा प्रश्नचिन्ह आहे की आपल्याला ही जागा भेटणार काय, परमिशन तर मिळाली, जागा भेटणार काय? तर दीपक भाऊ त्या दिवशी अठरा तारखेला, अठरा नाही मला वाटतं चौदा तारखेला शुक्रवार होता आणि पंधरा सोळा शनिवार रविवार आणि मग सॉरी जो चौदा आणि पंधरा तारखेला आपली फाईल मंत्र्यांपर्यंत गेली आणि मंत्री आणि आम्ही सगळे दिल्लीला होतो, म्हणून फक्त मंत्र्यांची साईन त्या फाईलवर होऊ शकली नाही. आपल्याला ही जागा शंभर टक्के अलॉट होणार. आणि तुम्हाला माहित आहे की मी जर एखादी एखादा शब्द दिला तर आतापर्यंत माझ्या राजकीय आयुष्यात असं झालं नाही की तो शब्द मी कधीतरी शब्द खाली जाऊ दिला. आतापर्यंत ज्यावेळेस मी शब्द दिला, तुम्हाला एक वर्षा पहिले शब्द दिला होता की पुढच्या एकोणीस, कारण आपण एकोणीस फेब्रुवारी अठरा फेब्रुवारीला दोन हजार तेवीसला आपण छत्रपतींची मूर्ती रस्त्यात आणत असताना पोलिसांनी अडवलं आणि त्यावेळेस सगळे समाज बांधव फार नाराज झाले होते आणि मी त्यावेळेस त्यांना सगळ्यांना आश्वस्त केलं होतं की काही झालं तरी आपली मूर्ती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला इथे मूर्तीची स्थापना होणार आणि आपण मोठा कार्यक्रम करणार. मी ते आपल्या पाठपुराने निश्चितच ते आपलं झालं. आणि जागेचंही सांगतो की पुढच्या येणाऱ्या पाच सात दिवसात आपल्या या जागेचंही अलॉटमेंटचं ऑर्डर आपल्याला येणार.